शेतकरी
बाबा या. मॅडम थांबा तुम्ही तिथं. मॅडम तुम्ही थांबा. बाबा या पुढं.
शेतकरी असं शेतकरी जाऊ पुढे.
शेतकरी या इकडं.
ही वरून झाड चांगलं दिसतंय का नाही आपल्याला?
ती मग सांगितलं.
ही वरून झाड चांगलं दिसतंय तरी बी अहो काही खालून शेंगा करपायला लागल्या त्या, त्याला शेंग करपा म्हणते ती. आणि खालून एक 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 शेंग करपत सगळंच करपत जातं, एक बी शेंग भरत नाही. आणि ही झालं पलीकडलं सोयाबीन चांगलं दिसतं ना तुम्हाला? दिसतंय ना? तुम्ही त्यातल्या कुठून आणा, कुठलं बी चांगलं झाड.
चांगला
आता ही हो का एक बी पांढरी मुळी राहिलेली नाही, मूळकूच झाली, मूळकूच झाली आता ही. आणि शंकरपा आला. आता ही चांगलं झाड आहे का नाही? थांबा. ही तर आता ही शंकरपा चालू झाला बघा ही. आणि किती बी चांगलं झाड असलं ही खोडमाशी.
असं चांगल्या झाडाला वरून दिसतं पण खाली हे आहे.
त्याला बाबा मध्ये कसं झालं ते?
हा, बघा.
माहिती नाही पडलं.
त्याला सोयाबीनचं काय देणं घेणं आहे?
कशाला ते राहतं हो,
आता तुम्ही काय करा, कुठलं बी चांगलं झाड आणा अजून, कुठलं बी आणा हो. अजून कुठलं बी आणा, तुम्हाला दाखवतो. चांगल्या निपळाईच्या रानाचं सुद्धा
निपळीच्या बी रानात झालंय.
प्रत्येक झाड आहे हो.
पांढरे डाग यांची ती कुठली मुळी नाही म्हटल्यावर या संपलंच की झाड संपले.
खोडमाशी आहे ही. आता ही पांढऱ्या मुळे ह्याच्या जवळून कुजून जाते त्या, त्याची वाढ खुटती, पुन्हा मानकूज होती. आणि ही शंकरपा असा खालून शेंगे एक वाढत जाते. एवढ्या सगळ्या ह्याच्यामुळं आपलं सोयाबीन समजा जी 7, 8, 10 क्विंटल व्हायचं, हे 2-3 क्विंटलवरच येते. बरोबर आहे का? मग आता तुमच्या निकषात नाही बसलं म्हणून जर आमच्या
दिसायला चांगलं दिसतंय पण
दिसायला आपल्याला
वरून चांगलं दिसायलंय पण आत कसं आहे बघा ते.
आपल्याला फेसबुकवर हे सगळं चांगलं दिसतंय,
आता दिसायला काय लोकांना काय दिसतंय चांगलं.
संध्याकाळी 11ला गाडीत लाईव्ह आले.
ड्रोन वगैरे सगळं. लाईव्ह
फेसबुकवर दादा आम्ही त्याचा रिपोर्ट आहे ना आपला
फेसबुकचे आमदार.
एक रिपोर्ट असा आपला शास्त्रज्ञाचा ह्यांचा एक रिपोर्ट तयार करून
करा करा एक अहवाल पाठवा आपला.
काल काय झालं साहेब, मी परवा कळंबमध्ये इकडे समजा बसले सगळे, पण तरी डॉक्टर गुट्टे म्हणून आहेत हे जे आपल्या आंबेजोगाईचे आपले केवी हे जे विद्यापीठाचे, तर त्यांना घेऊन या एकदा, त्यांना फिरवा, त्यांच्याकडनं रिपोर्ट घ्या.
हो. आंबेजोगाईचे.
कारण ही खोडमाशी असेल, ही शंकर, आता शंकरपा आपल्याला वाटतं आज दिसल, आज दिसत नाही,
Process करावं लागेल.
दिसत नाही.
8 दिवसांनी चालू होते दिसायला.
होय की?
दिसायला नाही दिसत? नाही, नाही, ही तर ठीक आहे हो.
प्रत्येक
तुमचं गेलेलं चांगलं चांगलं रान दाखवतो तुम्ही, त्यात गेलेलं आहे.
आता 8 दिवसांनी रिवाज दिसतंय.
हे चांगलंच रान आहे.
रान चांगलं आहे, माती
वापसा.
तेच सांगायलो मी.
कुठल्या बी गेले.
आता ही तर
चांगलं मातीचं रान आहे घातलेलं.
ही जी शंकर पाय काय बुरशीने होते.
तसंच होतंय हो, ते बोललेलं लक्षात येत नाही की आम्हाला बोलायला तेव्हा तसं होतंय, तुम्ही जाऊन
जाऊ नका म्हणून सांगतो आम्ही सारखं. नुसतं फेसबुक आहे बाबा, तिकडे काय नाही.
इमा इमा आला का म्हणा, भावापासून इमा आला.
आणि अजून काय झालंय आपल्याला, दरवर्षी आपण असा पाऊस पडला की विम्याला इंटिमेशन देत होतो. आता ह्या वर्षी देता येते का?
नाही जात पाऊस झाला ना.
आपला गेल्या वर्षीपर्यंत विमा हप्ता होता 1 रुपया. आता किती झाला ह्या वर्षी सोयाबीनचा हप्ता?
1160.
मी 1 रुपयाचा 1160 रुपये केले आणि जे चार ट्रिगर होते आपले ते सगळे चार काढून टाकले, म्हणजे आपल्याला कळवता येत नाही आता. आता घेतली की तुमचे उंबरठ उत्पन्न किती आहे?
इथला जवळपास 6.77 आहे दादा.
ह्या सर्कलचं.
हा, 7 क्विंटल.
आता मला सांगा, 7 क्विंटल सोयाबीन हेक्टर या म्हणजे एकरी किती झालं?
3 क्विंटल, 3.5 क्विंटल.
तीन कुठलं?
तीन, अडीच.
तीनच्या आतच.
आता झालं.
अडीच पावणे तीन क्विंटल, अडीच पावणे तीन क्विंटल सोयाबीन निघालं तुमच्या काकरांबा मस्त सलगरा मंडळाबद्दल.
काकण बघा मंडळ नाही.
सलगर आहे.
बरं का, अडीच पावणे तीन क्विंटल सोयाबीन निघालं म्हणजे तुमचं 100% उत्पादन निघालं. त्याच्या आत उत्पन्न येतंय का?
येत नाही ते.
मग कसं मिळवलं विमा आपल्याला? ही जी चार ट्रिगर होते, एक ते यांनी आपला हप्ता 1 रुपया जातेच की.
अडीच क्विंटलच्या पुढे जाते एकरी.
ते कशी मध्ये बसत नाही असं मारते ते.
सर्व अभ्यास तर होतंय की.
गेल्यावर जाऊ द्या.
एकरी 2.5 क्विंटल निघाले, त्याला खर्च किती व्हायला एकरा?
ते झालं हो.
त्याने आणि काढले
त्यांच्या हिशोबानं 2.5 क्विंटल निघालं म्हणजे तुमचं 100% उत्पन्न निघालं.
ह्यांची शासनाचे लोक येऊन एकदा खळ करून जाते त्यांनी.
खळ करून 2.5 क्विंटल निघालं, आपलं वाटतं अडीच निघाले, त्यांच्या हिशोबाने 100 टक्के.
ते माप काढले सरासरी. गेल्या वर्षी खंडाळाला केलं त्यांनी.
मग 100% 2.5 क्विंटलच्या उत्पन्न निघतंय का आपलं? किती बी गेलेलं असलं तर निघतंय का?
नव्हतं का?
बरं, आता ही नवीन 753 व्हरायटी आहे, किती त्याचं उत्पादकता आहे?
तसे
ही कुठला आहे?
ही कोणची आहे जात?
नाही, नाही. जात कुठली आहे?
33 44 असेल ना, 33 44.
हा, हे जी किती 33 44?
साधारण 25 ते 30 क्विंटल पर्यंत जाते.
हेक्टरी.
हेक्टरी.
25 ते 30 क्विंटल हेक्टरी उत्पादनाची आपण पेरणी करायची आणि विमा देताना म्हणायचं 6 क्विंटल, 7 क्विंटल.
6 क्विंटल.
आणि ही ट्रिगर जी होती पावसाची, ही आता समजा कमीत कमी ही निकषा अतिवृष्टी नसलं तर आपल्याला इकडे तर आपल्याला इंटिमेशन देता आले असते, ती बी काढून टाकली. आणि विम्याचा हप्ता 1 रुपया 1160 केला.
चुकीचं आहे शासनाचं धोरण सर.
पण ते मध्ये फोटो ही काढून ते पाठवलं तरी येतो ना, काहीतरी मिळत.
ती बंद केलं की आता?
बंद केलं म्हणाल ते ना ते.
ती सांगाल ती बंद केलं म्हणून.
करायचं.
केला तर त्यांच्याच मनावर आता कसं
काय ते
ते काय ते 6.77 क्विंटल तुमची सरा उंबरठा उत्पन्न आहे, त्याच्यावर एक गुंठ्याचं खळ करणार, त्या खळ्यात जर तुमचं अडीच
Average
जास्त होते आता ते.
मग होतच ना, कोणाचं बी होतंय की.
होतंय की मग आपल्याला अडीच क्विंटलच्या वर एकरात होतंय.
ह्याची मर्यादाच वाढावं लागते ना त्यांनी.
होय ना, मग मी तीच मागणी केली होती की तुम्ही उंबरठा उत्पन्नाची अट काढून टाका आणि जी विद्यापीठाच्या त्या शिफारशीनुसार त्याच्यानुसार द्या.
त्या शिफारशीनुसार.
समजा 25 क्विंटल हेक्टरी आहे आमचं, त्यात कमी आलं तर मग द्या.
सरासरी काय होईल होईल 18 17 काय असेल ते.
सरासरी.
जी नुकसान येईल ती
आता हे वाटतंय शेंगा भरलेलं, हे असंच वाढत जाते वरी.
खाली तसलं झालं.
नाही, सगळीकडे तसंच होत आता.
न शेतकरी आत्महत्या करेल का मग?
मग काय करताय?
शेंगा किती ह्याच्यात निघाल्या?
काय बघा किती सांग.
दिसताना वरून कसं दिसतंय हिरवगार. आता ही तर कमरल नाही, काय काय ठिकाणी सोयाबीन आता बघितलं,
कमर नाही
बघितलं की चौकलीच्या तिथं बघितलं कंबर.
बघितलं.
चौगुलेचं बघितलं सोयाबीन.
आता बघा इथं 162 आहे ते कमरला
दादा, आता उडदाचा तर भाव 8,000 रुपये आहे तुमच्या शासनाचा.
शासनाचा.
आणि घ्यायले 3,500.
सगळ्या शेंगा
कसं काय शेतकऱ्याला परवडत?
शासनाचा भाव कुठे? ई पीक पाणी करा म्हणते ती खरेदी केंद्राला, आणि ई पीक पाणी होत नाही. झाली का कोणाची?
कोणाची नाही, नुसतं फिरायला लागले.
रात्री 2 वाजता बी गेलं तर होती का? होत नाही. होती का?
जरा मागे सर. रोग कसं नाही.
हाय बाबा सगळ्यात.
तुम्ही चांगला चांगला झाड दाखवा मला. हं? कसं आहे काय?
फरक पडतंय आता ह्याला, एवढं लय हे होत नाही.
नाही, पण हाय की रोग आहे का नाही?
रोग आहे.
हॅलो.
चालू व्हायला लागला. अहो, ह्याच्यात बियाची ताकद कुठं आहे? बी नाही ह्याच्यात.
ती तुम्हाला रोग नाही असं एक बी तुम्हाला अजून चांगलं दाखवा मला.
नाही नाही, चांगलं नाहीच कुठं साहेब.
हे असंच आहे.
ठीक आहे काय?
चौकड असा आहे.
आळी बाहेर
उपडं उपडं बघितले आम्ही.
इथून बाहेर पडली इथं आळी.
ठीक आहे. बघा, अशी बाहेर पडते इथून.
आणि दरवर्षीच्या वेळी आपलं बियाची ताकद नाही, हे काय होपट.
आता हो का, ही तुम्हाला सांगतो, ही जी आहे ना, आता ही चपट झालं, असं चपट राहते.
हा.
त्यातली एकच शेंग भरती. तीन आहेत का नाही दाणं? दोन दाणं तसं चपट होती तर एक भरते.
आणि एक.
आणि ही पण थोड्या दिवसांनी गळून पडते. आता हो का, ही दिसते का?
जागेवर वाळून गळून पडते. म्हणजे जास्त अतिक्रमण झालाय पावसाचा, त्यामुळे ते असं जमिनीत ताकद राहील नाही.
महिनाभर वापसा नाहीच आहे आपल्या इथे.
मग.
भेटलच म्हणालो की मी.
खाली सगळा चिखल लावायचं खाली काय.